तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मसली शंकरपटामध्ये या उदापूर टीमची जोडी विजयी झाली आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी सर, आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा. सर, परिचय द्या तुमचा.
माझं नाव प्रभाकर उर्फ सोनू जनार्दन नागतोडे आणि सोबत थ्री सोनू, ट्रिपल सोनू आहे. एक सोनूभाऊ मेश्राम, एक सोनूभाऊ गेडाम आणि एक सोनू नागतोडे. हा तिघांचा विजय नसून आमच्या संपूर्ण टीमचा विजय आहे.
हो.
आणि जे नेहमी आम्हाला सहयोग करतात त्यांचा सर्वांचा टीम आहे, आमचे कातकर आहेत, त्यांचा सगळ्यांचा विजय आहे.
हो. तर आजच्या विजयाबद्दल काय सांगाल?
खूप आनंद आहे, खूप आनंद आहे की मागच्या वर्षी पण आमची काही जोड्या सामोर जाऊन साईडला जात होत्या. आमच्या सोनूभाऊ गेडामचे 2-3 वर्ष आधी जे जोडी झाली सामोर येऊन सिग्नल होऊन साईडला जात होता. जो आमच्यावर धब्बा होता, आमच्या ग्रुपवर धब्बा होता, तो आज पूर्णपणे मिटलेला आहे. आणि तो सत्य आहे की ही आमच्या मेहनतीची जीत आहे. आणि मी सर्व मसली पटप्रेमी यांचा खूप आभार मानतो का सर्वांचा सहयोग चांगला मिळाला. आमच्या सोडणारे खूप आनंदित होते, सगळ्यांना व्यवस्थित झाला. सगळं जे काही आज गेम होता तो चांगल्या आनंदानं पुरेपूर पडला, एवढंच बोलतो.
हो.
आणि दुसरं म्हणजे जो निर्णय दिला पंच कमिटीने, प्रख्यात राहील masli pat की जो घोरपडे साहेबांना निर्णय दिला तो सर्वांना मान्य झाला आणि त्या निर्णयामुळेच या masli pat हा पश्चात आहे आणि महाराष्ट्रामध्ये या मसलीपटाचा चांगल्या पद्धतीने नाव होईल.
हो. बैलांची ओळख करून द्या, बैलांची.
भाऊ सांगतील.
हो.
आमचा आहे टिकली आणि आम पावडर. आमच्या जोडीचा नाव आहे टिकली पावडर. हे लोकांनाच पाळलेलं आहे, आम्ही काही ठेवलेलं आहे, पण लोक म्हणतात सुंदर दिसतात, सुंदर दिसतात.
हां हां.
म्हणलं हे टिकली आणि हे पावडर आहे बस.
तुमचा परिचय द्या.
मी सोनू मेश्राम, राहणार सोनेगाव, तालुका ब्रह्मपुरी, जिल्हा चंद्रपूर.
कधीपासून शंकरपट क्षेत्रामध्ये आहात?
मी अंदाजे 5 वर्ष झाले की शंकरपटामध्ये छंद बाळगतो आहे.
तर आजच्या जोडीमागे किती मेहनत केली होती?
या जोडीमागे आम्ही 6 महिन्यापासून या जोडीचे हा तिसरा खेळ आहे, हा तिसरा खेळ आहे आणि तिसऱ्यांदाही विजय झालेला आहे. एकदा पण हे जोडी हारलेली नाही आहे. पहिला खेळ हळदेल झाला, दुसरा खेळ खुटाळ्याला झाला आणि हा तिसरा खेळ या जोडीने आमचा विजय करून दिलेला आहे.
हो. तुमच्या टीमबद्दल काय सांगा?
आमची टीम खूप चांगली आणि सुंदर आहे. आमची टीम एवढी चांगली आहे की आम्ही खूप कमी लोक आहोत आणि कमी लोकांमध्ये चांगलं नियोजन करतो.
हो.
आमच्या ग्रुपमध्ये आम्ही 3 सोनू, आमचे डॉक्टर साहेब आणि त्यांची टीम पूर्ण आणि कातकर साहेब, आमचे बाबाजी, मी यांना बाबाजीच म्हणतो, यांना कधीच कधीच नावानं किंवा याच्यानं विचारत नाही.
हो.
यांचं नाव अलंगजी आहे, अलंग म्हणतात, आनंदराव सोनवाने, पण यांना मी बाबाजीच म्हणतो. कधी नेहमी बोलताना त्यांना बाबाजीच म्हणतो.
कोणकोणत्या पटामध्ये जात असता मग?
मी या विदर्भातल्या सगळ्याच पटामध्ये जात असतो.
तर शंकरपटासाठी म्हणजे बैलांची तयारी कशा पद्धतीने करत असता?
तयारी म्हणजे त्यांना प्रॅक्टिस, त्यांचं आहार,
प्रॅक्टिस.
हो.
त्यांचा नेहमी काय सुरू आहे, त्यांची तब्येत कशी जोपासायची आहे, साऱ्या गोष्टी बघाव्या लागतात.
हो. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव सोनू प्रवीण गेडाम, ब्रह्मपुरी.
आजच्या विजयाबद्दल काय सांगा?
आज खूप छान वाटत आहे आणि 2-4 वर्षानंतर आपण इथं विजय मिळवला. त्याच्या अगोदर इथं हारलो होतो आणि आम्हाला तोच एक इच्छा होती की इथं विजय मिळवावा. आमच्या ड्रायव्हर साहेबांनी मला खूप सहकार्य केले, आमचे डॉक्टर साहेब आणि यांची पूर्ण चम्मू, तर त्यामुळे मला खूप चांगलं वाटत आहे.
हो. तर आज जे पटप्रेमी बघायला आले होते शंकरपट, त्यांना काय सांगाल?
त्यांना काही नाही, सर्व व्यवस्थित करायला पाहिजे, आहाराची, बैलांच्या आहाराची काळजी घेतलं पाहिजे, सर्व गोष्टी केलं पाहिजे आणि हे नुऱ्याचे जे प्रकार आहेत हे झाले नाही पाहिजे.
हो.
किंवा आजचा जो निर्णय दिला वकील साहेबांनी हा खूप चांगला निर्णय दिला, कारण
हो. तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे 2 मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्त्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा यूट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा यूट्यूब चॅनलवरती zadipatti minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती 50,000 म्हणजे 50,000 म्हणजे 50K subscribe झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस 1000 रुपये, दुसरं 800 रुपये, तिसरं 500 रुपये. हे 3 बक्षीस आहेत आणि 3 पेक्षा आणखी 10 एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या 10 एक्स्ट्रा बक्षीस मध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. 10 बक्षीस, हे 3 बक्षीस मिळणार, पण या जे 10 बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जे अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, 3 आणि 10 एकूण 13 बक्षीस, 13 बक्षीस आहेत, एकूण 13 बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. 50K 1000 subscribe झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. 50,000 सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब 50,000 सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
की आज असे त्यांची चालू होतं, जे काय चालू होतं ते, पण त्यांचा निर्णय खूप अतिशय सुंदर आहे, म्हणून या पूर्ण महाराष्ट्रामध्ये मसलीपटाचं नाव आहे.
हो हो. धन्यवाद तुमचं. इकडे होऊन जा इथं.
या बाबाजी, या ना बाबाजी.
परिचय द्या, परिचय द्या.
परिचय परिचय सांगा.
तुमचं नाव सांगा.
माझा आनंदराव सोनवणे, येनोली.
कधीपासून छंद आहे पटाचा तुम्हाला?
माले सातव्या वर्गापासून, शाळा सुटल्यापासून.
म्हणजे सातव्या वर्गापासून.
सातव्या वर्गात शाळा सुटल्याबरोबर मला छंद लागला आहे.
आज वय किती आहे तुमचे मग?
64.
तर पहिलेपासून ड्रायव्हरचंच काम करत आहात?
हो, हे शाळा सुटल्याबरोबर एका गणाले तेव्हापासूनची आहे.
हां हां. तर सुरुवातीचा म्हणजे प्रवास कसा होता आणि आत्ताचा तुम्ही आज विजय झाला याबद्दल काय सांगाल?
आता म्हणजे जास्त बरं वाटते
हम्म, हम्म.
आणि होड मोठी होती.
आधीचे झेंडीवर होते असे म्हणा ना, आधीचे खेळ हे झेंडीवर भांड्यावर होते.
झेंडीवर. आता शर्यतीवर आले.
हम्म, हम्म. तर जे नवीन मुलं आहेत त्यांना म्हणजे ड्रायव्हर बनायचं आहे क्षेत्रामध्ये, शंकरपटामध्ये, त्यांना कोणती गोष्ट आहेत की त्या लक्षात ठेवाव्या लागतील?
ठीक आहे, झाला.
त्यांना खेळायला पाहिजे, प्रॅक्टिस देवाले पाहिजे बैलाची, त्याच्याबरोबर बरोबर होते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
असं आहे.
डॉक्टर साहेब बोलतो.
डॉक्टर साहेब.
हा, तर सर परिचय द्या तुमचा.
नमस्कार चॅनल, मी डॉक्टर कोठारे.
हम्म, हम्म.
या बैलांची ट्रीटमेंट, संगोपन ज्याला म्हणतो आपण, हे संगोपन माझ्याकडेच आहे.
हम्म, हम्म.
या बैलांचं खाणं पिणं, यांचं डाएट कसं ठेवायचं, कशा पद्धतीनं खुराक द्यायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी आमच्या सोनू भाऊंना आणि सोनू भाऊच्या तिन्ही सोनूंना मी सुचवित असतो आणि त्या पद्धतीनं त्यांना जनावरांचा आहार कसं करायचं, त्यांना कोणकोणत्या गोष्टी द्यायच्या, प्रोव्हाइड करायच्या, ह्या सगळ्या गोष्टीचं नियोजन मी देत असतो. माझा सर्वस्वी हे जे सेवा आहे, ही सेवा खूप या जनावरांना देत असतो मी, माझा पेशा असल्यामुळे. आणि त्यातल्या त्यात माझे संबंध आहेत, माझे रिलेशन आहेत सोनू गेडामसोबत, सोनू मेश्रामसोबत आणि तिन्ही सोनूसोबत.
हो हो.
तर त्याच्यामुळे माझे रिलेशन असल्यामुळे मी त्यांच्या सानिध्यात आहे आणि त्या सानिध्याच्या माध्यमातून हा एक खेळ म्हणून आजचा रोमांचक झालेला जो खेळ आहे, या विजय आम्हाला तर खूप सुंदर वाटतो आणि लोकांना सुद्धा ह्या विजयाची मजाच आली असेल.
हो. हो.
महत्त्वाचा विषय म्हणजे असं की काही कारणास्तव आमच्या गटाकडून काही चुका झाल्यात, काही गेम पडले, परंतु त्या गेमाची सुधारणा आम्ही या गेमामध्ये केलेलं आहे आणि त्या सुधारणेची पोचपावती म्हणून आजचा आमचा हा विजय आहे.
हो. हो.
त्याचबरोबर माझी जी टीम आहे, हे सगळे टीम बैलांचा संगोपन करणारे, त्याचबरोबर बैलांना सूट मारणारी, त्याचबरोबर बैलांच्या पट्ट्या आणि गेमामध्ये सुद्धा सोडणारे हे जे माझे चमू आहेत, जसं दीपक भाऊ आहेत आमचे, गणेश आहे, टीकाराम आहे, प्रकाश आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आशिष भाऊ आभारे, हे जे चमू आहेत, हे चमू या बैलांसाठी आपला वेळ सगळ्या गोष्टी देत असतात.
हम्म, हम्म. हो. हो.
आणि आजचा जो विजय आहे हा सगळं आमचाच विजय नाही तर आमच्या सगळ्या चमूचा आणि सगळ्या तिन्ही सोनू भाऊंचा विजय आहे, एवढंच या ठिकाणी मी बोलू शकतो.
तर बैलांचे म्हणजे संगोपन कसे करायचे जोपासना?
जनावरांचं संगोपन असं आहे की त्यांना दोन टायमात ज्याप्रमाणे आपल्याला अन्न वस्त्र निवाऱ्याची गरज असते, त्याचप्रमाणे त्या जनावरांना सुद्धा योग्य आहार, योग्य पाणी आणि योग्य खुराक आणि योग्य व्यायाम हे देण्याची गरज आहे. आणि ही गरज जर तुम्ही जर पूर्तता जर जर केली त्यांना, तर तुमच्या जनावर हा निरोगी पडणार नाही, निरोगी असू शकतात. मग त्या जनावरांना तुम्ही किती अलप द्यायला पाहिजे, त्याच्या वजनाच्या किती चारा द्यायला पाहिजे, हे सगळं तुम्ही शिकायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्या जनावरांचं संगोपन करायला पाहिजे.
कधीपासून म्हणजे शंकरपट क्षेत्रामध्ये तुम्ही आला?
मला जवळपास 20 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये असताना. माझ्याकडे सुद्धा बैल आहेत.
हो.
आता मी आमचे मित्रमंडळी असल्यामुळे माझे बैल आणि यांचे बैल इन्क्लूड असतात आणि यांच्या सानिध्यामध्ये माझे बैल का आणि त्यांचे बैल का, ते स्वतःला सुद्धा म्हणजे हे आपले बैल समजत नाही, हे आमच्या सर्वांचे बैल समजतो आम्ही.
हो हो.
आणि यामागे आमचा सर्वांचा हा अट्रॅक्शन असल्यासारखा विषय आहे.
हो हो. ते पटप्रेमी शंकरपट म्हणजे आज बघायला आले होते, तर त्यांना काय सांगाल?
खूप सुंदर अशाच प्रकारचे गेम लावत चला, लवकर लवकर गेम लावत चला आणि जनावरांची जसं उत्सुकता वाढते तशा प्रकारे आपल्या माणसाची सुद्धा उत्सुकता वाढते. आपल्याला जेवढी उत्सुकता वाटली आहे तेवढीच या जनावरांना सुद्धा उत्सुकता मिळालेली आहे.
हो.
त्याप्रमाणे आपण या गोमातेचं एक रक्षण करू आणि चांगले चांगले असे शर्यतीतले बैल आपण तयार करू आणि त्यांच्या रेसिंग आपल्या शेतकऱ्यांचा एक पोशाख म्हणून ज्याला शौक म्हणतो आपण, तो शौक पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे.
हो. हो हो. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. कोण बोलले आणखी?
धन्यवाद. महादेव.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे मसली शंकरपटामध्ये टीम विजय झाली त्यांची आपण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, zadipatti minghari या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.